आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांशी गेल्या 15 दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आणि उद्याच्या 25 तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये PN Patil साहेबांच्या या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.